सर माहितीच्या काही जागांचं तिला अजूनही सुटलेलं नाही प्रक्रिया सुरू आहे आणि हा तिला सुटेल आता शेवटच्या टप्प्यातले जे दोन मतदान आहेत त्या संदर्भातलं काही जाग्याचं तिला आहे सुरुवातीच्या टप्प्यातल्या सगळ्या जागेचे निकाल झालेले आहेत तिन्ही पक्षाची नेते मंडळी या संदर्भात एक दोन दिवसात निर्णय होईल खास करून नाशिकच्या जागेची जबाबदारी नाशिकच्या जबाबदारी आपल्या नाशिकच्या पण जागा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ता जागर आहे की जागा ती आपल्याला मिळाली पाहिजे कारण नाशिक मतदारसंघामध्ये नाशिक महापालिका आणि ज्या नगरपालिका त्या लोकसभा क्षेत्रात येतात साधारण शंभरच्या वर नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे होते तर अंतिमता निर्णय शेवटी पक्ष सृष्टी घेतात तो काही निर्णय होईल त्याप्रमाणे काम करायचं असं ठरलेलं आहे रामदास आठवलेंना एकही जागा दिली नाही त्यामुळे कुठेतरी पदाधिकारी नाराज आहेत शिर्डीत देखील काल एक बैठक झाली रिपाईच्या पदाधिकाऱ्यांची आणि शिर्डीची जागा नाही सुटल्यामुळे नाराजी व्यक्त केली आणि सोबळावर इथे उमेदवार आम्ही देऊ असं निर्धार त्यांनी केला कसं नाही असं की जागा बाट पटल्यास राजी नाराजीची हिशोब प्रश्न आहेत परंतु मान्य आठवले साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत मला वाटतं त्यांची आणि आमच्या वरिष्ठ पातळीवर नेत्यांची बैठक झाली आहे आणि त्यामुळे मला वाटतं कार्यकर्त्यांना माझा आग हाच आग्रह आहे विनंती आहे की जो काही निर्णय राज्यपाल होतो त्याप्रमाणे आपण पुढे गेलं पाहिजे दक्षिण बंदर संघात प्रवाचार वेग धरला आहे निलेश लंकेने पुन्हा तुमच्या हवाई सफरीवरून एकदा टीका केली आहे शेवटी असं की प्रत्येकाची एक क्षमता असेल वैचारिक विचार करण्याची सुद्धा क्षमता लागते नवटंग्या करून काही काळ लोकांचं मनोरंजन होईल पण ते असं आहे की जनतेला आहे कोण काम करतं काय करतं त्यामुळे मला कोणावर टिप्पणी करण्यापेक्षा जनतेच्या न्यायालयात जाऊन आपण मत मागतो आणि जनता निश्चितपणे त्यामध्ये डॉक्टर सुजिया निवडून देतील याच्याबद्दल काही संधी नाही निरेश लिंकेनं असं देखील म्हटले की तुम्ही नेलं जातं अमित शहा उत्तरेत नेलं जातं राजनाथ सिंगांना उत्तरेत नेलं जातं मला वाटतं ते आता पहिल्या पहिल्यांदा ते मित्र पक्षाचे सहकारी होते तोपर्यंत त्यांना आक्षेप नव्हता <laughs> आता ती मला वाटतं विरोधी पक्षाची भूमिका काही के लोकांनी के केली का पाहिजे काही नगर उत्तर आणि दक्षिणे प्रश्नच नाही प्रधानमंत्री आता जे प्रधानमंत्री आपल्या जिल्ह्यात येतात त्याचा सगळ्यांना अभिमान आहे किंवा सहकार परिषद जो सहकार सहकारी कारखानदारी उगम प्रवाह नगर झाला त्याच्यातली सहकार जवळ जिथे सुरू झाली तिथं अमित शहा येतात त्यात काय म्हणजे वेगळापणा काय जिल्ह्याचं भूषणच आहे ते आणि त्यामुळे राजनाथ सिंगांना आपण विनंती केली डॉक्टर सुजयनी पुढाकार घेतला म्हणून तर के के रंजेशचा प्रश्न आता निकाल निघेल ना शेवटी ते प्रवाहनगरला आले पद्मश्रींच्या जयंतीच्या निमित्तानं आणि त्यामुळे निदान आता त्यांच्या पुढाकारानं के के रंजेशा प्रश्नाला चालना मिळेल मला वाटतं की ही संकुचित संकुचित वृत्तीनं काम करणारे हो जी लोक आहेत काळाच्या ओघात त्या संदर्भात बोलेल परंतु मला वाटतं देशाचे नेते ज्यावेळी येतात त्यावेळी तो त्यावेळी तो संकुचित दृष्टिकोन ठेवणं उचित नाही डॉक्टर पाटील यांची बैठक देखील सक्रिय होत राम शिंदे नाही असं गेल्या आठवड्यामध्येच आमचे नेते मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्याकडे बैठक झाली विषय समाज गैरसमो ते दूर झालेत शिंदेसाहेब हे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आहेत निश्चितपणे आता भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते सगळे पदाधिकारी एक ना आता पक्षाच्या उमेदवारासाठी कामाला लागलेले आहेत याचं एक समाधान आहे शिर्डीमध्ये एमआयडीसी उभारलेली आहे त्यात आपला मोठा वाटा आहे मात्र निलेश नंके काल म्हटलं की तालुका डी एमआयडीसी उभारली मला खरं कधी कधी ते ते विनोद करू शकतात त्याचं मला आश्चर्य वाटतं त्यामुळे असं आहे की सुप्याच्या माटीशी मध्ये सगळे खंडणी बाजार गोळा झालेले आहेत त्याचा किंवा तरी वेगळा विचार करावा लागेल त्या सगळ्या गुंडगिरीचा आणि खंडणी बाजारांचा परंतु जिल्ह्यामध्ये आज एक औद्योगिक वातावरण ताब उभं राहत आहे शिर्डीमध्ये जे मागच्या महसूल मंत्र्यांचे आशीर्वाद त्यांनी घेतलेत त्यांना सुचलं नाही की महामंडळाची जागा द्यावी पाचशे एकर बेलवंडीची सहाशे एकर द्यावी आपण विनामूल्य दिली कारण जमिनीचे भाव कमी ठेवल्यामुळे उद्योजक अधिक आकर्षित होतील यायला नगरच्या एमआयडी शेजारची जी सहाशे एकर जमीन होती महसूल विभागाची ती आपण दिली त्यातून जिल्ह्याच्या औद्योगिकरणालाच वाढ येणार आहे सुप्याच्या सीला सुद्धा उद्या विस्तारवाढी करता मी आता मान्यता दिलेली आहे मला वाटतं औद्योगिक विकासाला वेग येणं आणि जिल्ह्यातल्या तरुणांना रोजगार निर्माण होणं याला प्राधान्य देऊन आपण पुढे आपण कामाला सुरुवात केलेली आहे कोण आरोप करत आहे काय करतं याच्या मी फार लक्ष देत नाही अजून पुष्कळ डिवळ्या निवडणुकीला आहे अजून बऱ्याच भांगडी पुढे यायच्या आहेत आपण काळात बघत सांगू आपण लोकांना लोकसभा निवडणुकीमध्ये असं काही कल्पना नाही मला त्याची मी त्या कोर कमिटीत नसल्यामुळे तिथे नेमकी त्या स्तरावर काय निर्णय होतो किंवा मनसेच्या मनसेबरोबर काय चर्चा होते याची आता मला खरं कल्पना नाही आहे पण निश्चितपणे महायुतीमध्ये मनसे राहतील याच्याबद्दल मला वाटतं आम्ही पूर्णतः आशावादी आहोत ठीक आहे